इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज इन्व्हर्टर सोलर इलेक्ट्रॉनिक वस्तू सायरान इलेक्ट्रॉनिक्स मध्ये होलसेल दरात उपलब्ध ठिकाण रोड खरेदी विक्री संघ व्यापारी संकुल राहुरी गणेश देवतरसे मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच श्रीगोंदा तालुक्यातील वडळी सुरोडी कोळगाव या पाच किलोमीटर रस्त्याचं काम अर्थसंकल्पीय योजनेअंतर्गत सुरू आहे ते निकृष्ट दर्जाच होतोय असा आरोप काँग्रेसचे पदाधिकारी प्रशांत प्रशांत काँग्रेसचे तालुका अध्यक्ष दरेकर आणि काही ग्रामस्थांनी केलाय त्या अनुषंगानं सार्वजनिक बांधकाम कार्यालयामध्ये काँग्रेस पदाधिकारी यांनी उप अभियंता होके यांना या संदर्भात माहिती देऊन प्रत्यक्षात या रस्त्याची पाहणी करण्यासाठी विनंती केली आहे यावेळी या कामाचे ठेकेदार देखील या ठिकाणी हजर होते अधिकारी यांच्या समोर गावकऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी सुरू असलेला रस्ता कसा निकृष्ट आहे हे लक्षात आणून दिलं त्यावेळी खराब झालेल्या ठिकाणी रस्ता पुन्हा करून द्यावा असे अभियंता होके यांनी ठेकेदाराला सांगितलं मात्र संपूर्ण रस्ता हा निकृष्ट दर्जाचा झाला असल्याचा आरोप आणि कार्यकर्त्यांनी केला आणि त्यांनी अधिकारी आणि ठेकेदार यांना चांगलं सुनावलं यावरती आता काय कारवाई केली जाईल याबाबत लेखी स्वरूपात आम्हाला माहिती द्यावी अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली या संदर्भात पत्र सार्वजनिक बांधकाम विभागाचे उप अभियंता होके यांना देण्यात आलं आहे दरम्यान रस्त्यामध्ये सुधारणा करण्यासाठी काय उपाययोजना करणार ते सांगा अन्यथा या रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात आंदोलन उभं करू असं तालुका अध्यक्ष प्रशांत दरेकर आणि प्रशांत ओगले यांनी म्हटलंय काँग्रेस व श्रीगोंदा तालुका युवक काँग्रेसच्या वतीने मागच्या बावीस तारखेला सार्वजनिक बांधकाम विभागाला आम्ही एक निवेदन दिलं होतं की वडळी सुरडी आणि गोठवी व कोळगाव पर्यंत जो रस्ता चाललाय त्या रस्त्याचं चा काम अतिशय खराब पद्धतीचं झालेलं आहे असं आम्हाला आढळून आलं होतं तर त्या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी होके साहेब यांना मी एक पत्र दिलं होतं की आपण संबंधित ठेकेदाराची चौकशी करून त्या रस्त्याची पाहणी करू संबंधित ठेकेदारावरती आपण कायदेशीर कारवाई करा परंतु आज सत्तावीस तारीख आहे आजपर्यंत आम्ही तिथे आज, आम आज सकाळी गेलो मला कुठल्याही प्रकारचं बांधकाम विभागाकडून पत्रही भेटलं नाही ना तिथल्या कुठल्याही अधिकाऱ्यांनी कष्ट घेतले आम्हाला फोन करण्याचे हे असताना काल संध्याकाळी संबंधित ठेकेदाराचा मला फोन आला की आपण त्या ठिकाणी आंदोलन करू नका परंतु कुठल्याही अधिकाऱ्यांना वाटलं नाही याची दखल घ्यावी आम्ही आज श्रीगोंदा तालुका अध्यक्ष प्रशांतदादा दरेकर असतील श्रीगोंदा युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष विकास काळे असतील मार्केट कमिटीचे संचालक वाघसकर साहेब असतील आणि आमचे सर्व लाला असेल विजू असतील पवन असतील आमचे सर्व युवक काँग्रेसचे पदाधिकारी आज आम्ही या गोष्टीचा जाब विचारायला त्यांना तिथे गेलो परंतु एकही होके साहेब कामानिमित्त बाहेर गेले असतील पण त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतली नव्हती जर तालुक्यामध्ये साठ साठ कोटीचे निधी येतात असं आम्ही पेपरद्वारे वाचतो परंतु अशा खालच्या पद्धतीची जर कामं जर होत असतील तर याचा अर्थ काय का समजायचा की ठेकेदार मोठा अधिकारी मोठा आणि सर्वसामान्य जनता ही आपल्या खड्ड्यातून प्रवाशी आज कितीतरी अपघात ह्या रस्त्याने झालेत आता मी ह्या रस्त्याची माहिती घेतली जवळपास वीस वर्षांनी ह्या रस्त्याचं काम होतंय पण यांना जाब विचारायला कोणी नाही म्हणून आज आम्ही स्वतः या ठिकाणावर आलो आजही त्यांना होके साहेब असतील ते संबंधित ठेकेदार असेल त्यांना पंधरा दिवसापूर्वीचं झालेलं काम आम्ही आजही हाताने उकरून पाहतोय तर ते त्यांना उकारल्या जाते माझी श्रीगोंदा तालुका युवक काँग्रेसच्या वतीने बांधकाम विभागातील सगळ्या अधिकाऱ्यांना व त्या ठेकेदारांना एक विनंती की आपण येणाऱ्या काळामध्ये ला करावं लागेल अन्यथा आम्ही उद्यापासून इथे रस्ता रोको करू पद काँग्रेसचे पदाधिकारी युवक काँग्रेसचे नेते प्रशांत भैया या यांनी या ठिकाणी या आंदोलना संदर्भात पार्श्वभूमी आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगितलेली आहे साधारणतः या ठिकाणी उपस्थित मार्केट कमिटीचे संचालक भास्करराव वागस्कर साहेब असतील सर्व विकास असेल सर्व प्रमाण हे भारवत साहेब सर्व कार्यकर्ते या गावातील सर्व संदीपे सर्वच उपस्थित आहेत आणि या तरुण पदाधिकाऱ्यांनी याच्याकडे लक्ष वेधलं खरं म्हणजे हा जो रस्ता आहे हा रस्ता होत असताना आत्ताच भाई यांनी सांगितलं की वीस वर्षानंतर त्या ठिकाणी हा रस्त्यावरती अशा प्रकारे जवळजवळ एक कोटी ब्याऐंशी लाखाचा निधी पाडला आणि या रस्त्याचं काम होत आहे कुठलंही काम होत असताना या विकास कामामध्ये ज्याप्रमाणे आपण एस्टिमेट बनवतो त्याप्रमाणे अंदाजपत्राप्रमाणे ते काम व्हावं हो ही साधारण अपेक्षा प्रत्येक नागरिकाची असते आणि म्हणून आम्ही जे आज पाहिलं या रस्त्यावर येऊन स्वतः जे परीक्षण केलं यानुसार अंदाजपत्रकानुसार हे काम त्या ठिकाणी झालेलं नाही आहे डांबर त्या ठिकाणी नाही त्याचा थिकनेस नाही आणि निश्चित रूपानं साईड पट्ट्यासुद्धा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी भरल्या गेल्या नाहीत अशा गोष्टी आढळून आल्या आणि आम्ही उपा जे आहेत ते त्या ठिकाणी सात दिवसापूर्वी नोटीस दिली नोटीस नंतर त्यांनी कुठलंही त्या ठिकाणी उत्तर दिलं नाही आम्हाला बोलवलं नाही किंवा चर्चा काय केली नाही की याच्या संदर्भामध्ये आपण रस्त्यावर येऊन परीक्षण करणं गरजेचं होतं परंतु आंदोलन करायला गेल्यानंतर साहेब त्या ठिकाणी आले आणि त्यांनी स्वतः डोळ्या खालून बघितले ते सुद्धा त्यांच्या त्या ठिकाणी मुलाखतीत बाईटमध्ये तुम्हाला सांगतील त्यांनी हे मान्य केलेलं आहे की रस्त्यामध्ये त्या ठिकाणी त्रुटी आढळून आलेला आहे मग आम्हाला असं म्हणायचं की शासन एवढे पगार देतं आणि पगार देत असताना जो कोणी ज्युनियर इंजिनियर असेल आणि या ज्युनियर इंजिनिअर असेल उपा अभियंता त्या ठिकाणी शासन नेमतं यांच्या माध्यमातून याचं परीक्षण आणि निरीक्षण करणं क्वालिटी कंट्रोल करणं हे त्यांचं कर्तव्य असतं परंतु त्या ठिकाणी ऑफिसमध्ये बसायचं आणि फॅनकाली बसून त्या ठिकाणी जर साहेबांना आम्ही विचारलं ते म्हणजे आमच्या व्हिजिट झाल्यात पण व्हिजिट नेमक्या कशासाठी झाल्यात व्हिजिट झाल्यात तर तुम्ही याची पाहणी करून एस्टिमेट प्रमाणे काम का झालं नाही या गोष्टी त्या ठिकाणी महत्वाच्या आहेत आम्ही कधीच आंदोलन करताना कोणाच्या विरोधात व्यक्ती किंवा आहेत किंवा किंवा पक्षाच्या विरोधात आम्ही आंदोलन केलं नाही कोणती एजन्सी काम करते याची सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी कल्पना नव्हती पण ज्या एजन्सीने तालुक्यात असे काम केले असतील तर हे काम त्या पद्धतीने झालं असेल आणि यात जर सुधारणा केली नाही नागरिकांच्या आणि आमच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ज्या गोष्टी सूचित केल्यात त्यामध्ये जर सुधारणा ना झाली नाही तर मी या निमित्तानं आपल्याला सांगतो की या कामाच्या संदर्भामध्ये मी साहेबांनाही त्या ठिकाणी विनंती केलेली आहे या एक नवीन एजन्सी साहेब तुम्ही त्या ठिकाणी नेमल्यानंतर त्याच्या माध्यमातून या सगळ्या खडीची डांबराची क्वालिटी चेक केली पाहिजे त्याची किती आहे लांबी डेप किती आहे तुम्ही जे सांगताय किती एम एम मध्ये डांबर असतं त्या कशा पद्धतीने ते मिक्सिंग केलंय तुम्ही खडीकरण केलं तर खडी कशी किती इंची या सगळ्या गोष्टी ज्या आहेत इस्टिमेट आम्हाला पण कळतं आम्ही पण पदवी धरत आम्ही त्या माध्यमातून त्याचा अभ्यास त्या ठिकाणी करून तुम्हाला त्या गोष्टी सूचित करणार आहेत परंतु हा रस्ता बन नंतर तो आगामी काळामध्ये पाच पाच दहा दहा वर्षी पडत नाही तुम्हाला माहीत आहे आणि म्हणून तो रस्ता कायमस्वरूपी टिकला पाहिजे हीच आमची भावना आहे आम्ही जरी त्या ठिकाणी आपल्या दारात बसलो आम्हाला तुम्ही उद्या आता गेल्यानंतर तुम्ही सूचित करायचंय तुम्ही लिखी पद्धतीने आम्हाला पत्र द्यायचंय आणि त्या पद्धतीने जर कारवाई झाली तरच निश्चित रूपाने त्या ठिकाणी आम्ही सगळे जरी आंदोलन स्थगित करू आणि नाही झाली तर मात्र आम्ही तुम्ही जर आम्हाला टौल टोलवाटोली किंवा उडवाडूची उत्तरं दिले आम्ही तहसीलदार मॅडमशी बोललोय पी आय साहेबांशी आम्ही बोललो आहे तुम्ही आम्हाला काहीच त्या ठिकाणी सूचना मांडली नाही हेही त्यांच्या कानावर घातलं आहे आणि याच्या माध्यमातून अधिवेशन चालू आहे अधिवेशन चालू असताना आम्ही चार दिवसामध्ये याची रिपोर्ट आणू शकतो आणि हे रिपोर्ट जर चुकीचे आले तर उद्या त्या ठिकाणी आमचे विधिमंडळ नेते काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय ने नामदार बाळासाहेब थोरात साहेब असतील महाराष्ट्र राज्य काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले साहेब असतील त्यांच्या कानापर्यंत आम्ही या गोष्टी घालू त्यांच्या पद्धतीने तेही त्या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांना मंत्रालयातून त्या ठिकाणी कारवाई करतील आपल्यावर आणि याच्यात एक सांगतो याच्यात जर आपण ठेकेदाराला किंवा कोणत्या एजन्सीला पाठीशी घालण्याऐवजी त्यांना चांगल्या पद्धतीने सूचना करा नाहीतर अधिकारी म्हणून जे दोषी असतील त्यांचं निलंबनाची मागणी करणारच आहोत परंतु एखादा बनवल्यानंतर जर त्या ठिकाणी अपघात घडला तर मग मात्र मनुष्यवादाचा गुन्हा सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्यावर दाखल केला जाईल आणि या यामध्ये सुद्धा आपण त्या ठिकाणी आपल्या अधिकाराचा गैरवापर केला म्हणून सुद्धा ही मागणी आम्ही तुमच्या विरोधात करू सत्तावीस दा उगले यांनी आमचे सार्वजनिक धानसभा उपविभाग कार्यालयामध्ये की श्रीभंगा वडाळी वळगाव वादा रस्त्याबद्दल आंदोलन नसाठी आले होते त्यांनी सुद्धा रस्त्याचे काम हे विकृष्ट होत आहेत अशी त्यांची तक्रार होती त्या निसर्गाने आज ते समक्ष आले असताना दोन तीन गावाचे ग्राम असतं व ते स्वतः निर्दधारेकरता आला स्वतः असताना आम्ही प्रत्यक्ष साईटवर गेलो साईटवर जाऊन प्रत्यक्ष कामाची पाहणी केली असतात रस्त्याच्या सुद्धी रस्त्याचे कार्पेटचे काम पूर्ण झालेले आहे कार्पेटचे काम ताजे असल्यामुळे काही ठिकाणी पायाने निघत आहे त्याच्यामुळे केवळ रस्त्याच्या बाजूपट्ट्यावर काही एक्स्ट्रा मटेरियल गेलेलं आहे आणि काही रस्त्याच्या मध्याबद्धी पण काही ठिकाणी त्यांनी मला हाताने काढून दाखवलेलं आहे तरी सगळ्या ठिकाणी दुरुस्ती करण्याचे काम

एन एम जी एन एम हे कोर्सेस करा आणि शासकीय निमशासकीय खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा विद्यापीठ मान्यता कोर्सेस अत्याधुनिक शिक्षण प्रणाली अनुभवी शिक्षक वर्ग बीएससी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग कालावधी चार वर्ष पात्रता बारावी सायन्स आणि सीई उत्तीर्ण थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पाणसरे मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस